असतात, तर काही माणसं वादळ निर्माण करत असतात आणि काही माणसं येणारे वादळ झेलून इतरांना आनंद देत असतात. असेच आमचे शिक्षक. तुम्हाला माहीतच असेल आपण येथे का जमलो आहोत. Badhe madam, Jangam madam, Bairagi sir या शिक्षकांचा निरोप समारंभ साजरा करण्यासाठी व Chavan madam, Sonawane sir, Pagar sir यांचा स्वागत समारंभ साजरा करण्यासाठी आपण येथे जमलो आहोत. आपल्या जीवनात समय दिव्यासारखे, समईसारखे इतरांच्या सुखासाठी तेवत राहणारे, इतरांच्या सुखादुःखात सोबत राहणारे, आम्हाला शिकवणारे, चुकलो तर समजावून पुन्हा समजावून सांगणारे आमचे शिक्षक. आईपेक्षाही जास्त काळजी घेणाऱ्या, प्रत्येक सण साजरा करणाऱ्या, त्यामागील उद्दिष्टे समजावून सांगणाऱ्या आमच्या जंगम टीचर. आमचे खेळ घेणारे व माहितीचा खजिना असणारे आमचे बैरागी सर व मुलांना अभ्यासाची गोडी लागावी म्हणून अभ्यासात्मक खेळ घेणाऱ्या आमच्या बडे टीचर. अशा शिक्षकांना निरोप त्यांनी शिकवलेला प्रत्येक शब्द निशब्द जी समाजात वावरण्याच्या गोष्टी ह्या आमच्या एका भिंतीत ठोकलेल्या खिळ्याप्रमाणे आमच्या डोक्यात फिट्ट बसल्या आहेत. अशा शिक्षकांना निरोप देताना माझा कंठ दाटून येतो. अशा शिक्षकांना निरोप देताना माझा कंठ दाटून दाटून येतो. जाता जाता इतकेच म्हणेल, लई वाईट वाटतं या निरोप शिक्षकांना देताना, लई वाईट वाटतं या निरोप शिक्षकांना देताना. कुणी सांगा रे माझा.
मॅडम, जरा जवळ घ्या. जा तुम्ही पटकन.